कल्याण लोकसभेचा गड कोण जिंकणार, ठाकरे की शिंदे, याबद्दल सध्या राजकीय चर्चांना उधाण आलंय. याचं कारण म्हणजे कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार आहेत डॉक्टर shrikant shinde आणि shrikant shinde हे मुख्यमंत्री eknath shinde यांचे पुत्र आहेत. शिंदे यांच्या पक्षफुटीनंतर अनेक जी राजकीय समीकरणं आहेत ती बदललेली आपण बघितलेली आहे. मात्र कल्याण लोकसभेवर अनेक दावे प्रतिदावे केले जात आहे. एकीकडे uddhav thackeray यांनी नुकताच कल्याण लोकसभेचा दौरा केला, त्यामुळे आता या मतदारसंघाभोवती जे राजकीय हालचाली आहेत त्यांनी वेग घेतलेला आहे. मात्र शिंदे आणि ठाकरेंच्या लढतीमध्ये पाटील उतरणार का, हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. याचं कारण म्हणजे कल्याण ग्रामीणचे जे आमदार आहेत, मनसेचे एकमेव आमदार राजू पाटील हे सुद्धा कल्याण लोकसभेमध्ये उमेदवार असू शकतात. त्यांनी सांगितलेले आहे की जर पक्षाने आदेश दिला तर मी कल्याण लोकसभा जी निवडणूक आहे त्यामध्ये उभं राहू शकतो. मात्र समजा राजू पाटील लोकसभेसाठी हे उमेदवार असले तर मनसेचा कल्याण ग्रामीणचा उमेदवार कोण असणार असा सुद्धा जो प्रश्न आहे तो निर्माण झालेला आहे. त्यामुळे कल्याण लोकसभेसाठी राजू पाटील यांची वर्णी लागल्यानंतर कल्याण ग्रामीणमधून त्यांचे बंधू विनोद पाटील हे कल्याण ग्रामीण असोसिएशनचे अध्यक्ष आहेत आणि युवकांमध्ये त्यांची मोठ्या प्रमाणावर क्रेज आहे. त्यामुळे मनसेकडून विनोद पाटील यांचा जो चेहरा आहे तो कल्याण ग्रामीण विधानसभेसाठी पुढे येण्याची शक्यता आहे. मात्र एकीकडे जर आपण बघितलं तर राज ठाकरे आणि मुख्यमंत्री eknath shinde यांच्यातला जो सुसंवाद आहे तो अनेकदा समोर आलेला आहे. दुसरीकडे जर आपण बघितलं तर यंदाचं जे नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन होतं, या अधिवेशनादरम्यान राजू पाटील हे ठाकरे गटाच्या आमदारांसोबत गप्पा मारताना दिसून आले आणि कल्याण लोकसभेविषयी ही चर्चा होती. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये राज ठाकरे हे नेमकं राजू पाटील यांना या कल्याण लोकसभेसंदर्भात नेमकं काय आदेश देतात आणि मुख्यमंत्री eknath shinde हे आपल्या मुलासाठी राज ठाकरे यांची मनधरणी कशा पद्धतीने करतात याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. या लोकसभेच्या निवडणुकीच्या दरम्यान अनेक ज्या राजकीय हालचाली आहेत त्या पडद्यामागे सुद्धा घडू शकतात, कारण राज ठाकरे यांनी जरी आदेश दिला राजू पाटील यांना की ही निवडणूक लढू नये किंवा लढवावी, मात्र राजू पाटील यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे तो सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. एकीकडे ते ठाकरेंच्या आमदारांशी नागपूर अधिवेशनामध्ये आपण चर्चा करताना पाहिले, मात्र आता पक्ष त्यांना नेमका काय आदेश देतो हा सुद्धा एक महत्त्वाचा या ठिकाणी मुद्दा असणार आहे.
जर राजू पाटील लोकसभेसाठी कल्याणमधून उभे राहिले तर त्याचा सर्वात मोठा जो फटका आहे तो शिंदेच्या शिवसेनेला बसू शकतो. याचं कारण म्हणजे कल्याण ग्रामीणमध्ये मनसेचा एक वेगळा मतदार आहे जो लाखोंच्या घरामध्ये आहे आणि हा जो मतदार आहे तो पहिल्यापासून फिक्स आहे. त्यामुळे जर राजू पाटील या ठिकाणी उभे राहिले तर त्याचा फटका जो आहे तो शिंदेच्या शिवसेनेला बसू शकतो. त्यामुळे एकीकडे ठाकरे आणि शिंदे यांच्यामधली ही लढत आहे असं बोललं जातं, मात्र या लढतीमध्ये जर पाटील उतरले तर इथली जी समीकरणं आहे ती बदलण्याची मोठी शक्यता या ठिकाणी व्यक्त होतीये. त्यामुळे कल्याण लोकसभेमध्ये ही जी निवडणूक आहे ती दुहेरी होणार की तिहेरी होणार, आणि जर ही लढत तिहेरी झाली तर एकंदरीतच संपूर्ण ही जी निवडणूक प्रक्रिया असणार आहे ही रंजक असणार आहे. कल्याण डोंबिवलीहून मयुरी चव्हाण, Lokmat.